मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाडकीला गुड न्यूज. आत्ता जस्ट लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. नववा हप्ता तुम्हाला आनंदाची बातमी आहे. पटकन चेक करायचं आहे, जे तुमचं डीबीटी बँक अकाउंट आहे त्या खात्यात जमा झाला. आता हा स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतो. आत्ता जस्ट एक वाजून सत्तावीस मिनिटाला हे पैसे जमा झालेले बघा. Dear customer, D B T direct benefit ट्रान्सफरने तुमचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. सात तारखेला ज्यांना जमा झाले होते त्यांना आता परत जमा झालेले आज बारा तारखेला. त्यामुळे चेक करायचे सगळ्यांनी पैसे जमा झाले का. हा दुसरा स्क्रीनशॉट बघा. बारा तीन दोन हजार पंचवीस डीबीटी मार्फत गव्हर्नमेंट पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. त्यामुळे लाडक्या बहिणीचा जो आठवा हप्ता तो तुम्हाला जमा झालेला होताच, आता नववा हप्ता सुद्धा जमा झाला. चेक करायचे सगळ्यांनी पैसे जमा झालेत का, आणि नसतील जमा झाले तर कमेंट करायची पैसे जमा नाही झाले, आणि जमा झाले असतील तर तुमचा जिल्हा आणि पैसे तुम्हाला किती जमा झाले. कारण काही महिलांना पाचशे रुपये आता जमा झाले तर तुम्हाला किती जमा झाले, पाचशे जमा झालेले आहेत, पंधराशे जमा झाले, तीन हजार, चार हजार पाचशे की सहा हजार जमा झाले. ऑक्टोबरवाल्या महिला आहेत तर त्यांना ऑक्टोबर महिन्यापासून ते मार्च महिन्यापर्यंतचे पैसे आता जमा झाले, त्यांनी चेक करायचे पैसे आलेत का. त्यासोबत ज्या ज्या महिलांचं अजूनही आधार श्रेणी ऍक्टिव्ह नाही झालेलं त्यांनी सुद्धा आधार श्रेणी ऍक्टिव्ह पटकन दिशी करून घ्यायचे. चेक करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. महत्त्वाचे अपडेट तुम्हाला तिथं देतोय. गॅसचे पैसे आज महिलांच्या खात्यात आठशे तेरा रुपये, आठशे अठरा रुपये, आठशे एकोणावीस रुपये असे तुमचे मुख्यमंत्री अन्नपूर्णा जे जमा झाले ते सुद्धा चेक करा, तुम्हाला जमा झालेले आहेत का. अनेक महिलांना ते पैसे नाही झाले, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, कारण आत्ताच जस्ट तुमच्या खात्यात नववा हप्ता मार्च महिन्याचा जमा झालाय. एप्रिल महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे मिळणार होते, परंतु आता एप्रिल महिन्याच्या नंतर नाही तर साधारणतः एक चार पाच महिने अजून लागतील तुम्हाला एकवीसशे रुपये महिना येण्यासाठी. तत्पूर्वी तुम्हाला पंधराशे येत आहेत, हे पंधराशेच येत राहणार. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्यांना शेअर करा. हे जे स्क्रीनशॉट दाखवले तर तुमचेच पैसे जमा झालेले आहेत, बँकेमध्ये आता गर्दी झाली. ठीक आहे, थांबतो.